नमस्कार मंडळी, तर मी येयले घराकडे. जरा प्रॉब्लेम झालो, सांगते दाखयते काय ता. पप्पा गेलो थोडे, अर्जंट येवचा लागला, येवचा नाही होता, अचानक ठरला आणि बरा नाही माका आधीच, आणि मग त्याच्यामुळे येवचा लागला. असा झाला की आमच्या फुड्या दार झाड आहा ना, ता पडला असा, म्हणजे जरा वायरीचा बी नुकसान झाला. कापूक माणूस बोलयले, कोणी बोलयले तर पप्पाक माहिती. माका आता अर्जंट सकाळी घेऊन येलो एकदम, बघते जातोच. हा तुमका दिसता काय बघा, नाही दिसता ओके दाखवतो तुमका. चला आता इतक्या पडला मुळापासून कसा आम्ही बसतो पहिली आता. तर मंडळी पाऊस चालूच हा आणि आम्ही त्या काम बीम सगळं आटपला, तर जातो आईकडे जेवक आणि मग यातलो घरा. माका चार्जिंग हो ब्लॉग व्हिडिओ सॉरी पडला पडान झाला, कापून पण झाला यांचा, कापून थोडेसे इले. पाऊस अजूनही पडता, पप्पा तू बघ पावसाच्या तयारीत येऊक जातो मामाकडे करता आणि आम्ही जातो. Thanks for watching. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओ.